अति मी दमले थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थक नंदलाला, थकले रे नंदलाला. निलाज जे पण कटीस नेसले निसुगपणाचा शेला, आत्मस्तुतीचे कुंडल कानी गर्व जडविला भाला, उपभोगांच्या शतकमलाची, उपभोगांच्या शतकमलाची कंठी घातली माळा, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला. सांग, अशा प्रकारे आता थकलंय मी, आता जेवूक जातोय.
थकले रे. तर अशा प्रकारे आम्ही आर्यनकडे इलेला औषध त्याच्या मोपच आग्रह केलाय. म्हणाले आमच्याकडे येवा, पंचपक्वाना बनवल्या ना, आता थंड बिंड काय
काय ना काय पंचपक्वाना बनवल्या ना रावशीन. काय? तर नमस्कार मित्रांनो, आता जेवणाचा वगैरे प्रोग्राम करून आता मी आणि प्रतीक्षा आम्ही चाललो आता पुढे, कारण बाबलो आणि बाकी सगळी मंडळी आताच पुढे गेली आहेत. आम्ही जरा चाय बी पित होता म्हणून थांबलेलो आहोत. आणि आधीच्या व्हिडिओत तुम बऱ्याच जणांका प्रश्न पडलेलो असतात की नाना खयत नाना खयत. मी सांगायचा विसरलं आहे की नाना खयत, तर आता माका आठवलं म्हणून सांगतोय की नानांचो वेगळो ग्रुप हा. नाना पहिल्यापासून मी सांगितलेलं की नाना आमच्या वाडीतले नाहीत, बाजूच्या वाडीतले आहेत, त्यामुळे एरवी आतापर्यंत त्यांची गोमू नसायची, पण आता त्यांनी गोमू काढल्यानी त्यांची, तर ते त्यांच्याबरोबर त्यांना जावचं लागतं, त्यामुळे यंदा नाना आपल्याबरोबर सोबत नाही आहेत. तरी पण मी त्यांना बोललेलं आहे जरा एक फेरी मारा, नाहीतर प्रेक्षक आपले माका कमेंट देतील की खयत नाना खयत नाना, म्हणून मी त्यांना मगाशी फोन केले तर हयच खंयतरी हत त्यांची गोमू घेऊन इली आहेत, तर बघूया आपल्याक भेटतात की नाही.
हॅलो, खय असो. तर मित्रांनो, अशा प्रकारे नानांचो फोन झालेलो हा. नाना बघितलं जवळच खंयतरी हत, पण आता त्यांका येऊक किती टाइम लागणार ता कळत नाही. तोपर्यंत आपण बाकी सगळी घरा घेऊया.
एक थेंब टाक, एक थेंब टाक.
नाईस. हा, असो हसून ये, ऐसून ये, असो येऊ को
तुम्ही लय सांगशे का ताका लावून देत नाका.
ए हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनवू किती, या देवीचा काळूबाईचा, या देवीचा काळूबाईचा मळवट भरवान बाईला सोसना गार वागार डोंगराची, हे गार डोंगराची हवान आईला सोसना गार वागार डोंगराची हवान बाईला सोसना गार वा.
ए म्हाताऱ्याच्या कशा गेलं? तारा प्रिय कर.
काय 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 काय
त्याचं लक्ष बरोबर आहे त्याच्यात केळीच्या झाडांवर.
त्याचं कोणाचा काय पिकला त्याच्यावर सगळीकडे लक्ष असतं याचं. वाजव वाजव वाजव.
असं असं अजून खाली घे मग वाटतं.
टेंग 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 टेंग.
तीन चार काढले.
हे बघ.
काय गो घेतास?
जाम जाम.
आंबट नाही, गोड आहे.
खरोखर
एखादी
एक हा.
एक दे, एक दे.
दमलो होतो.
घरी जाण्याचा बेत ठरला, नक्की ठरला, धीर धाकटा माघारी आला, धीर धाकटा माघारी आला. एक महिना चिंता सकया जाते सासऱ्याला.
ननंद धाकटी सासू आंधळी
काळा डोंब्या करीला घोटाळा बसविला नवऱ्याला.
काळा डोंब्या
आई बाप पाण्यात पाहती सासरी जाण्याचा बेत ठरला,
पडत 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 पडत.
येतो काय मध्ये चालला.
हय राहुला ना, ए हय राहुला, ए हय राहुला, ए हय राहुला.
नाही गेलो मग. चंद्रावती पुढे नको धरी, कुत्रे असतात.
थंडा पियायचा, थंडा नाही तर राग येत त्यांका परत.
एक एक जण मागे.
समज घे, दोन पानं ठेव.
जरा खतम.
ए तागी जा, तागी जा यार, ओम्या घी जातात. म्हणजे आता तुझा आता आवाज सुटक होय हा, फरफरक लागलो फरफर मध्ये.
तर मित्रांनो, अशा प्रकारे फायनली नानांची एंट्री झालेली आहे. ती बघा, बराच वेळाने त्यांच्या इथून ते थोडा वेळ काढून तू खास तुमच्यासाठी आले. येवा येवा, एकाच बिगत नाही, 4-5 लागोपाठ मनाने जावा.
इथे कोण नाही हा?
हय खोळांबली आहेत लोक, थांबली आहेत कधीपासून ही बघा. ती म्हणतात नाना खयत.
नाही, आमची वाडी हा दुसरी, त्याच्यामुळे मी त्या ग्रुपमध्ये गेलो.
हा मग दरवर्षी कसे असता होय?
आमचं ओमू नसतात मग, त्याच्यामुळे मी हा येऊन आमचं ओमो.
हा मग यंदा तुमचं गोमू हा. हां कशी कशी गाणी घेशाल पटापट सांगा.
त्या मुलीचं नाव ते चाया घेतोय, काय करावे किती जपावे ते गवळण घेतोय. आणि कुठचा घेऊ?
काटेवाडी घेवा, तारा प्रियकर घेवा, नंतर सासरी जायचं बेट ठरलं माहित आहे ता तुमचा हा का ना, सासरी जाण्याचं बेट.
वाटेवाडी घेतो. हां हा
हां काय मग ते तारा प्रियकर घेवा, सासरी जाण्याचं बेट ठरलं त्या घेवा.
एवढी काही चार घे.
नंतर चला निघा ग हिरा तारा समजा जाऊ ता घेवा.
हे जाऊया, चल चल चल.
चला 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 पटापट.
यासाठी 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 आले वना, यासाठी आले वना, हे कृष्णा रे, यासाठी आले वना. फुलला फुले फुले मोगरा, नाही निघाला बाजारा. फुलला फुले फुले मोगरा, नाही निघाला बाजारा. तेल तुपाच्या लाविल्या वाती, सुख शांतीचा देवती ज्योती, लवकर मिळे संसारा, नाही निघाला बाजारा.
हे जग्या तुझी सगळेजण आठवण काढतात हय.
कोण कोण इला म्हणा सर?
ह्यो गाडी विसरलो तो, ह्यो गाडी विसरलो तो.
या या या.
नानांना मी ओळखलं, त्यांनी मला नाही ओळखलं.
मग नाहीच ओळखले मी. तू मागे गेल्यावर मागं भेटलेलो नाही.
तुमका लग्नाचं आमंत्रण नाही दिलं ना?
नाही दिलं ना तू कोणा कसं काय केलं?
हो.
पुष्पाक दिलं, पुंग्याक दिलं, बाबल्याक दिलं.
हे गावे आहे बाई, ह्याला दिले म्हटलं, तुम्हाला सगळ्यांनाच दिले ना.
अरे मग माका सांगू नको, माका सांगू नको. काल परवा तू झोपलं का सगळं?
भूताच्या स्टोऱ्या सांग ऐकायच्यात मला.
काय संध्याकाळी संध्याकाळी जाऊया जेजुरीला, राजसा जाऊया जेजुरीला.
भूताच्या स्टोरी.
काटेवाडी घोड्यावरती, काटेवाडी घोड्यावरती, पुढ्यात घ्या हो मला राजसा, जाऊया जेजुरीला, राजसा जाऊया जेजुरीला.
भर धाव धावू दे घोडा रस्त्यावर,
भरधाव धावू दे घोडा रस्त्यावर, भरधाव धावू दे घोडा रस्त्यावर.
विमान टेकीते तुमच्या छातीवर,
मी मान टेकिते तुमच्या छातीवर, मी मान टेकिते तुमच्या छातीवर.
मोहमाया सोडवा सख्या,
मोहमाया सोडवा सख्या, मोहमाया सोडवा सख्या.
जलदी जाऊ दे मला राजसा जाऊया जेजुरीला, राजसा जाऊया जेजुरीला.
काटेवाडी घोड्यावरती, काटेवाडी घोड्यावरती, पुढ्यात घ्या हो मला राजसा, जाऊया जेजुरीला, जाऊया जेजुरीला. आज तुम्ही नाही तर ह्या गाणं मागा घेऊचा लागला मगाशी, मग विचारा.
हो. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीचे भाऊ राया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
वेड्या बहिणीची रे वेडी माया. माया माहेराची प्रीती मोलाची, सांगू कशी साखरीला रे वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
माया लय झाली, माया लय झाली.
चला निघा ग निळा तारा, समजा जाऊ बाजारा. मथुरेचा बाजार नवा भरला, मथुरेचा बाजार नवा भरला. चला निघा ग निळा तारा, समजा जाऊ बाजारा. चला निघा ग निळा तारा, समजा जाऊ बाजारा. फुल फुल मोगरा गोप खेळे राधा, नारी निघाल्या नगरच्या पाण्याला, घागरी घेतल्या दंडभुजावरी, चोली सरकली दोन्ही बाहुवरी, शिंपी बोलवा नगरचा साधन, शिंपी घालितो मोत्याची ओवन. फुलं फुलं मोगरा गोप खेळे राधा, फुलं फुलं मोगरा गोप खेळे राधा.
चललास? चला बाय बाय.
टीम वेगळी कोल्ल्या ना.
हां, नानांची टीम वेगळी आहे सध्या, त्यामुळे बिझी आहेत ते.
ए यो तो.
हां थांब, परफेक्ट. आता तुझा सूर लागलो मग आजपासूनच. मैना ग मैना तुझी हौस पूर्वी ना ग मैना ग तुला जोडीन मुंबईला फिरवीन, तुला जोडीन पुण्याला फिरवीन, अग तुला जोडीन कोल्हापूर फिरवीन, अग मैना ग अग मैना ग मैना ग तुझी हौस पुरवीन, तुला जोडीन मुंबईला फिरवीन, तुला जोडीन पुण्याला फिरवीन, जोडीन कोल्हापूर फिरवीन. अग मैना आम्ही माणसं मराठ मोळी, आमची राहणी साधी भोळी, आम्ही माणसं मराठी मोळी, तशी राहणी साधी भोळी. मराठ मोळी अशी राणी साधी भोळी, आम्ही माणसं मराठ मोळी, अशी राणी साधी भोळी. तू नेसावीर चाल पिवळी, तुझ्या दंडात रुता विसोळी, तू नेसावीर चाल पिवळी, तुझ्या दंडात रुता विसोळी. भारी झोकात अग झोकात तुझी वरात मिरवीन, भारी झोकात अग झोकात तुझी वरात मिरवीन, तुला जोडीन मुंबईला फिरवीन, तुला जोडीन पुण्याला फिरवीन, अग तुला जोडीन कोल्हापूर फिरवीन. अग मैना.
तुझी पण घेते.
काय म्हणतात?
तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या दिवसाचा फिरणा पुरा झालेला. हे ओम्या, तू ना बरोबर. तर मंडळी, अशा प्रकारे आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि देवळात जायचं असल्या कारणान हे बघा, आम्ही आता चाललो घराक. बस.
चलो.
हा. <laughs> एका धरून राहा या.
रात्री भेटाय सांगा आता.
आता संध्याकाळी रात्री भेटाय डायरेक्ट.
रात्री.
हा.
माझ्या मन मोहना, तारा प्रिय कर राज सख्या माझ्या मन मोहना. सख्या तू माझ्या मन मोहना, राया तू माझ्या मन मोहना.
सख्या तू माझ्या मना मोहना, राया तू माझ्या मन मोहना, सख्या तू माझ्या मना मोहना, राया तू माझ्या मन मोहना.
बांधा फुलांचा माझ्या रंग महाली.
बांधा फुलांचा माझ्या रंगमाली, बांधा फुलांचा माझ्या रंगमाली.
तारा प्रिय कर राज सख्या तू माझ्या मन मोहना. तारा प्रिय कर राज सख्या तू माझ्या मन मोहना.